इकडे या, अकोलेवाले इकडे.
विनायकनगर या ठिकाणी जे अण्णांच्या पावन झालेल्या भूमीमध्ये आजच्या गणेश जयंतीची सेवा अश्वाची केलेली आहे. अधिकराव भोसले रहिमतपूर या ठिकाणी श्रीफळ देऊन सत्कार होत आहे. तरी मी अश्वाचे जे मालक आहे त्यांना विनंती करतो की त्यांनी समोर येऊन या ठिकाणी आपला सत्कार सन्मान घ्यायचा आहे.
या सेवेसाठी सुशांत साहेब काळे यांचे 1000 रुपये द्या. तात्या द्या, 500 रुपये द्या. द्या, जमा करा एक जणांचे. अजून कोणाला द्यायचे? हे द्या, बाळासाहेब गायकवाड द्या 500 रुपये. सदानंद द्या, अकोलेवाल्यांचे द्या 500. हां, हसेनचे द्या. हसे चांगल्या पद्धतीने सेवा केलेली आहे. संभाजी बोरकर, सदानंद आमचे पैलवान, त्यांचे चिरंजीव, त्यांच्या वतीने किती? 500 रुपये. याला मीच बोलणं बरोबर, कोणतरी बोला दुसरं.
हॅलो, या ठिकाणी छान अतिशय असा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि ज्या कार्यक्रमाचं आयोजन दत्तभक्तांनी केलेलं आहे त्यांचं श्री क्षेत्र नारायणपूरच्या वतीने सद्गुरू अण्णा नारायण महाराज यांच्या वतीने भरभरून आपण सर्व टाळ्या वाजवून स्वागत करू. आणि हा कार्यक्रम आनंदाचा आनंद तोची परमानंद या ठिकाणी.
हॅलो, साजरा करण्यासाठी हॅलो हॅलो आनंदाचा आनंद साजरा करण्यासाठी पुणे जिल्हा त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक भाविक भक्त दत्तभक्त या ठिकाणी आलेले आहे आणि या सर्व दत्तभक्तांनी सद्गुरू नारायण महाराज स्वामी महाराज यांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि गणपती बाप्पा सर्वांना पावन झालेले आहे. सर्वांचा श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु अप्पा माऊली महाराज की जय, सद्गुरु नारायण महाराज की जय, सद्गुरु टेंबे स्वामी महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सद्गुरु प्रसाद आपल्या या ठिकाणी घ्यायचा आहे. गायक जे होते या ठिकाणी त्यांनी पण या ठिकाणी पुढे यायचं आहे. गायक आणि बँडवाल्यांना जे या ठिकाणी स्वइच्छेने या ठिकाणी जी कांडेकर अकोले शेंडी यांच्याकडनं 501 रुपये, धन्यवाद. जलसागर यांच्याकडनं 250 रुपये आलेले, धन्यवाद. श्लोक एंटरप्राइजेस कोरेगाव यांच्याकडनं 501 रुपये आलेले, त्यांचे धन्यवाद. रत्ना यांनी या ठिकाणी अण्णांचं भावगीत अतिशय आनंदमय स्वरात भावगीत या ठिकाणी गायलेलं आहे, त्यांचं टाळ्या वाजून स्वागत करू. या ठिकाणी अकोले रत्नाकर देशमुख यांच्याकडनं 501 रुपये आलेले, धन्यवाद. तात्या पैलवान बोरकर महाराष्ट्र चॅम्पियन यांच्याकडनं 501 रुपये आलेले, त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. यांच्याकडनंही 201 रुपये आलेले, त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी आपण जे देणगी देत आहोत, आपण या ठिकाणी जो आनंदाचा आनंद निर्माण केलेला आहे त्यांनाही देत आहोत. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु माऊली महाराज की जय, सद्गुरु नारायण महाराज की जय, टेंबे स्वामी महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. भजन असतील त्याचप्रमाणे भजन आहे, अगदी आनंदमय वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर.